जय राम कृष्ण हरी.
हरी आला रे आला रे हरी आला. जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हाका धाड.
आधी रे हरी अंती रे, हरी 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 व्यापक सर्वा
वारकरी विठ्ठल भक्त जेंच्यांनी मनान ठरयला की ना आमकां वचपाक जाय जाल्यार ती कसलीय गोश्ट अशक्य ना. त्या
मोठा थाट मोठा थाट दामोदर देवाचा मोठा थाट. नऊ दहा अकरा बारा, नऊ दहा अकरा बारा, दामोदर आले तुमच्या घरा, दामोदर आले तुमच्या घरा. जय जयकार जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार, जय जयकार जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार, जय जयकार जय जयकार मंदोदरी देवीचा जय जयकार, जय जयकार जय जयकार मंदोदरी देवीचा जय जयकार. तेरा चौदा पंधरा सोळा, तेरा चौदा पंधरा सोळा, उत्सवाचा मोठा सोहळा, उत्सवाचा मोठा सोहळा, मोठा सोहळा मोठा सोहळा, उत्सवाचा मोठा सोहळा, मोठा सोहळा मोठा सोहळा, उत्सवाचा मोठा सोहळा. जय जयकार जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार, जय जयकार जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार, जय जयकार जय जयकार मंदोदरी देवीचा जय जयकार, जय जयकार जय जयकार देवीचा जय जयकार. देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला. राम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला. राम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला. राम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला. गोपाळ वैरण देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला. राम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला. माझ्या जोशीच्या जीवना नाव ठेवी नारायणा. माझ्या जोशीच्या जीवना नाव ठेवी नारायणा.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
आयज हरमल ते साखळी अशी पांयवारी वर्ष तिसरे. आमी हरमलच्यान सकाळी पांचांक भायर सरलेले. सलग तिसरे वरस एक उत्स्फूर्त असो प्र- प्रतिसाद युवकांचो ह्या वारयेक मेळ्ळा. युवक तशेंच बुजुर्ग आसा, त्याच बरोबर महिला आसा आवर्जून ह्या वारीक. सगळ्यांचो सहभाग एक उत्स्फूर्त असो भक्तिभाव ह्या वारयेनसून दिसून येता. प्रतिवर्षी प्रमाणे ह्याय वर्षी उत्साहान हेची वारयेची सुरवात जाली आनी.